नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये अर्णव ईश्वरी पाच परतवणीसाठी ईश्वरीच्या घरी आलेले असतात. ईश्वरीची आई त्यांचं छान स्वागत करते, त्यांना जेवायला वाढते. दोघंही जेवायला सुरुवात करणार तेवढ्यात नम्रता म्हणते, नाही हां, असं जेवायचं नाही तुम्ही, तुम्हाला आधी एकमेकांना पहिला घास भरवावा लागेल. ईश्वरी म्हणते, ताई नको ना. नम्रता म्हणते, ईशू पद्धत आहे ती आणि लग्नात हे सगळं करण्याचा चान्सच मिळाला नव्हता, त्यामुळे आता तुमच्या दोघांना एकमेकांना घास भरवावाच लागेल. जयू म्हणते, नम्रता हे काय लावलेस तू? लग्नामध्ये बऱ्याच गोष्टी करायच्या राहिल्यात, मग त्या काय आत्ता करणार आहे का? सुप्रिया म्हणते, जयूताई राहू देत ना, अहो या सगळ्या गोष्टी केल्या की नवऱ्या बायकोच्या नात्यात जरा मोकळेपणा येतो आणि त्यासाठी करतात. ईश्वरीची आई अर्णवला घास भरवायला सांगते. अर्णव एक घास घेतो आणि ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरी काही आ करायला तयार नसते. अर्णव म्हणतो, तुम्हाला खावं लागेलच, कारण तशी पद्धत आहे ना. ईश्वरी आ करून नम्रता आणि आईकडे बघते, ती अर्णवकडे बघते. अर्णव पटकन तिच्या तोंडात घास कोंबतो. आई म्हणते, ईशू आता तू घास भरवायचा आहे, गोडाचा घास भरव हा. ईश्वरी म्हणते, आई त्यांना गोड आवडत नाही, त्यांचं डाएट असतं ना. अर्णव म्हणतो, आज सगळं माफ. ईश्वरी अर्णवला घास भरवते. दोघं एकमेकांकडे बघत जेवत असतात. तर थोड्या वेळाने जेवण झाल्यावर ईश्वरी किचनमध्ये येते. ती आईला म्हणते, आई हे काय चाललंय गं तुझं? अगं तू त्या अर्णव सरांशी एवढं नॉर्मल कसं काय वागू शकतेस? अगं एवढं सगळं झालंय, त्यांनी माझ्याशी जबरदस्तीने लग्न केलंय आणि तू त्यांना जावयाचा मान देतेस. आई म्हणते, ईशू हे काय बोलतेस तू? अर्णव या घरचा आता जावई आहे आणि एकदा नातं जोडलं की ते मनापासून निभावलं गेलं पाहिजे. मी तुलाही तेच सांगेन. ईश्वरी म्हणते, आई ते काहीही असलं ना तरी मला त्या माणसाशी तू इतकं गोड बोलतेस ना ते अजिबात आवडलेलं नाही आहे. आई म्हणते, त्या माणसाशी म्हणजे काय? ईशू तो तुझा नवरा आहे आता. आणि खरं सांगू का, अर्णव आधीपासून मला आवडतच होता. अगं खूप गोड मुलगा आहे तो. ईश्वरी म्हणते, तुला काहीच माहिती नाही आई, ते भडकूचंद आहेत. आई म्हणते, अगं एकेकाचा स्वभाव असतो तसा आणि माणसाचं मन बघायचं असतं. आणि मला एक गोष्ट सांग, तुझं जर अर्णवशी लग्न ठरलं असतं तर काय केलं असतंस? आणि त्याला नावं ठेवावी असं काहीच नाही त्याच्यामध्ये. दिसायला एवढा छान आहे, एवढा मोठा बिझनेस सांभाळतोय, माणुसकी आहे त्याच्यामध्ये. आत्ता पण तू बघतीयस ना, सगळ्यांशी प्रेमाने बोलतोय, वागतोय. आणि ईशू त्याने मनात काही ठेवलं नाही आहे, मग आपण सगळं विसरून पुढे जायला नको का? ईश्वरी म्हणते, आई मला ही जबरदस्तीची नाती नाही निभवता येत. आई म्हणते, ईशू जे घडायचं होतं ते घडून गेले, ते आता सगळ्यांनी स्वीकारले, त्यामुळे प्लीज तू पण स्वीकार. ईश्वरी म्हणते, आई ते एवढं सोपं नाही आहे. आई म्हणते, हे बघ मी पहिल्यापासून तुला एक गोष्ट सांगते आणि आजही तुला तीच सांगते, आपलं मानलं की सगळं सोपं असतं. प्रश्न फक्त मनाचा आहे. तू तुझ्या मनाला पटवून दे आणि पुढे हो. जे घडलंय ते स्वीकारून पुढे जाण्यातच शहाणपण असतं. आणि मला असं वाटतंय की बाबांचा पूर्ण विश्वास आहे अर्णववर.
ईश्वरी आईच्या बोलण्याचा विचार करते. तर इकडे नम्रता, अर्णव दोघंही लुडो खेळत असतात आणि बाबाही तिथे रूममध्ये बसलेले असतात. ईश्वरी तिथे येते. ईश्वरी नम्रताला म्हणते, ताई हे काय मध्येच काढलंस ग लुडो खेळायचं? नम्रता म्हणते, ईशू बघ ना, जीजू आणि बाबा किती छान खेळतायत आणि तुझं काय गं भलतंच काही बडबडतेस. अर्णव, बाबा, नम्रता पुन्हा खेळायला लागतात आणि ईश्वरी त्यांना बघत असते. ईश्वरी जेलस फील करत असते. आपले बाबा आणि आपली ताई दोघंही अर्णवच्या बाजूने आहे. आईला पण अर्णव आवडतो. आपल्या घरात आता अर्णवचे लाड होत आहेत हे तिला बघवलं जात नाही. नम्रता खेळता खेळता अर्णवला म्हणते, जीजू तुम्ही चिटिंग केली आहे, 6 घरं न्यायच्या ऐवजी तुम्ही 7 घरं पुढे गेलात. अर्णव म्हणतो, नम्रता मी नाही चिटिंग केली, हवं असेल तर बाबांना विचार. अर्णव बाबांना विचारतो, बाबा मी काही चिटिंग केली आहे का? मी काही खोटं वागलो आहे का? तुम्हाला काय वाटतंय? बाबांना कळत असतं की अर्णव नक्की कुणाबद्दल बोलतोय. अर्णव म्हणतो, बाबा मी एक बोट दाखवलं म्हणजे हो, 2 बोटं दाखवली म्हणजे नाही. तुम्ही डोळ्यांनी इशारा करा. पहिलं बोट, एक बोट. बाबा काहीच डोळे वगैरे बंद करत नाही. अर्णव 2 बोटं दाखवतो आणि बाबा डोळे बंद करतात. अर्णव नम्रताला म्हणतो, नम्रता बघतेस ना, काकांना सुद्धा पटलंय, मी कुठल्याही प्रकारची चिटिंग नाही केली आहे. ते दोघं पुन्हा खेळ कंटिन्यू करतात. ईश्वरी तिथून जात असते. ती जाता जाता मागे वळते आणि बाबांकडे बघते. बाबांचं मत तिला कळलेलं असतं, त्यामुळे ईश्वरी यापुढे काहीच बोलू शकत नाही. तर अर्णव ईश्वरी यांचा दोघांचा दिवस खूप छान निघून जातो. संध्याकाळ होते आणि दोघांनाही निघायचं असतं. ईश्वरीची आई दोघांना पाटावर बसवते. दोघांचं औक्षण करून त्यांचं मानपान करते आणि ईश्वरीला एक छोटंसं गिफ्टसुद्धा देते. आई ईश्वरीला म्हणते, येशू बाळा, मगाशी मी तुला जे सांगितलं ते लक्षात राहू दे. अर्णव सुप्रियाला म्हणतो, काकू आता आम्ही निघतो, पण कधी काहीही लागलं तर हक्काने फोन करा आणि ईश्वरीची कधी आठवण आली तर निसंकोचपणे घरी या. ते दोघं तिथून निघतात. तर इकडे अर्णवच्या घरी घट बसवत असतात. घर छान सजवलेलं असतं. पूजेची सगळी तयारी अंजलीने केलेली असते. आकाश, अविनाश तिला मदत करत असतात. वल्लरी तिथे येते. वल्लरी म्हणते, अंजली तू एकटीच तयारी करतेस? अंजली म्हणते, एकटी नाही, हे काय माझ्या मदतीला सगळेच आहेत. अनिताताई, आकाश, मामा सगळेच आहेत. तेवढ्या तिथे ईश्वरी आणि अर्णव येतात. ईश्वरी म्हणते, अंजलीताई अहो तुम्ही घटस्थापनेची तयारी करताय, मला माहितीच नव्हतं हे सगळं, नाहीतर मी आईकडे गेलेच नसते. आजी म्हणतात, तू घरी असली असतीस ना तरी तुझी मदत घेतली नसती आम्ही. वल्लरी मनात म्हणते, हिचे कान भरले ना ते एकदम परफेक्ट झाले. आजी म्हणतात, इतकी वर्ष तुझ्या मदतीशिवाय घटस्थापना होतच होती आमच्या घरी, यापुढे सुद्धा होईल. अर्णव गाडी पार्क करून तिथे येतो.
तो सगळ्यांचे चेहरे बघतो आणि त्याला कळतं की नक्कीच काहीतरी इथे घडलंय. अर्णव विचारतो, काय झालंय? सगळे एवढे सिरियस का आहेत? वल्लरी म्हणते, जेव्हापासून तुमचं लग्न झालंय ना तेव्हापासून घरातलं वातावरण हे असंच आहे. आईंना फक्त एवढंच म्हणायचं आहे की नवरात्रीचे 9 दिवस घरातलं वातावरण प्रसन्न राहावं म्हणून या मुलीने कशातही लुडबुड करायची नाही. ती एक भक्त म्हणून सगळ्यामध्ये सामील होऊ शकते, पण हो, एक सून म्हणून ती या सगळ्यामध्ये सामील होऊ शकत नाही. अर्णव म्हणतो, हो का? आजीला असं म्हणायचं आहे का? मला नाही वाटत तसं. अंजली म्हणते, पण मामी अगं आपल्या एक पद्धत आहे, घरच्या सुनेच्या हातूनच मळवट भरला गेला पाहिजे आणि तसं झालं तरच घटस्थापना पूर्ण होते. इतकी वर्ष मी करत होते हे सगळं, पण आता तर या दोघांचं लग्न झालंय, त्यामुळे घरची लक्ष्मी म्हणून हिनेच देवीची पूजा करायला हवी. आणि ईश्वरी, आता इथून पुढे तुलाच प्रथा पुढे न्यायची आहे. वल्लरी म्हणते, छान हा अंजली, तू आई इथे असताना सगळं ठरवून मोकळीसुद्धा झालीस. अंजली म्हणते, मी काही ठरवत नाही आहे मामी, मी फक्त सांगते जे सत्य आहे ना तेवढंच तिला सांगते आणि त्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. ईश्वरी म्हणते, नाही ताई, मला हा मान नकोय. सगळ्यांची मनं दुखवून जर हा मान मिळाला मला तर मला देवी आईचा आशीर्वाद मिळणारच नाही. मी आजींचा शब्द पाळीन. अविनाश म्हणतो, ठीक आहे मग आपण आत्तापर्यंत सात्विकताई ज्या प्रथा पाळत होती ना त्या इथेच थांबूया. आई बरोबर आहे ना? आणि आई, या सगळ्याचा हाच अर्थ होतो. आणि कसं आहे ना, आत्तापर्यंत राजे शिर्केंची सून नव्हती म्हणून अंजली सगळं सांभाळत होती, पण आता राजे शिर्केंची सून आली आहे, पण सूनच या सगळ्याला नाही म्हणते म्हटल्यावर या घरच्या परंपरा या शब्दाला काहीच अर्थ उरत नाही, हो की नाही आई? अंजली म्हणते, मामा तू अगदी बरोबर बोलतोयस. खरं तर देवीचा मळवट हा घरच्या सुनेनेच भरायला हवा आणि ईश्वरी ही तुझ्या सासूची इच्छा होती. आजी म्हणतात, पण मला हे मान्य नाही आहे, कारण सात्विकाला माहितीच नव्हतं चिंटूचं लग्न कोणत्या परिस्थितीत होणार आहे ते. आणि हे लग्न ज्या परिस्थितीत झालं त्या परिस्थितीमध्ये जर हिला सात्विकाला कळलं असतं तर तिला ते मान्यच असलं नसतं. ईश्वरी आजींसमोर काही बोलत नाही आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अर्णव सगळ्यांना म्हणतो, ईश्वरींनी पूजा करायची की नाही यापेक्षा माझ्या आईची इच्छा जास्त महत्त्वाची आहे माझ्यासाठी. माझ्या आईने जे सुरू केलं होतं ते सुरू राहायलाच हवं. तर रात्री वल्लरी आजींकडे येते. आजी म्हणतात, देवा आता तूच काय ते कर. वल्लरी म्हणते, आई देवाच्या भरोश्यावरती राहून नाही चालणार आहे, आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे. अहो गुरुजींची भविष्यवाणी खरी ठरली तर? तर दुसऱ्या दिवशी ईश्वरी आवरत असते आणि अर्णव तिच्याकडे येतो. अर्णव म्हणतो, चला आवरा, खाली जायचं ना, उशीर होतोय. ईश्वरीचा हेअर ड्रायर काम करत नाही. अर्णव पिन लावतो आणि ईश्वरीच्या हाताला चटका बसतो. अर्णव ईश्वरीच्या हातावरती प्रेमाने फुंकर घालतो आणि ईश्वरी त्याच्याकडे बघत राहते.